स्वागत आहे तुमचं श्रद्धाच किचनमध्ये. आज बनवणार आहे संडे स्पेशल मस्त असं सँडविच. सँडविचसाठी घेतलं आहे ब्रेड, शेव, टोमॅटो केचप, बटर, कांदा, पुदिन्याची चटणी बनवून घेतली आहे आणि त्याच्यानंतर बटाटा. आता बटाट्याची जे स्टफिंग आहे ते आपण बनवून घेऊयात. तेल तापत ठेवलं आहे, याच्यामध्ये टाकायचं आहे जिरं. जिरं छान तडतडू द्यायचं आहे. याच्यानंतर टाकणार आहे मिरची. 2 मिनिट मिरची परतली की लगेच कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला, याच्यानंतर टाकायची हळद, मिरची पावडर, धनिया पावडर मिक्स करून बटाटा टाकून मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सगळं एकजीव करून आपल्या रेडी आहे स्टफिंग. आहा, बघू शकता मस्त असं स्टफिंग आपलं रेडी आहे. स्लाइस घ्यायच्या, कडा काढून घ्यायच्या. त्याच्यानंतर एका साईडला लावायची आपली हिरवी चटणी आणि एका साईडला स्प्रेड करायचं टोमॅटोचं केचप. नंतर स्टफिंग भरून घ्यायचं. जर तुमच्याकडं ग्रिल करायला टोस्टर असेल त्यात करू शकता, अदरवाईज आता आपण तर करणार आहे तव्यावर. तव्यावर टाकून घ्यायचं बटर, थोडं मेल्ट होऊ द्यायचं 2 मिनटं आणि त्याच्यानंतर आपलं जे सँडविच झालेलं आहे रेडी, ते मस्त असं छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. एक 2 मिनटं छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. या पॉईंटपर्यंत मस्त छान भाजून घ्यायचे. याच्यानंतर कट करायचं आहे. खूप माउथ वॉटरिंग दिसते. कट करून दाखवते तुम्हाला. ओके, रेडी आहे आपलं मस्त असं सँडविच खाण्यासाठी. या सगळ्यांनी. Okay, bye.